नमस्कार मैत्रिणींनो, जर तुमचे केस खूप गळतायत, अनेक उपाय केले पण गळती कमी होत नाही, केस धुताना खूप केस पडत असतील, कंगवा केला की केस हातात येत असतील, केस पातळ होत चाललेत किंवा वाढच थांबली आहे असं वाटतंय, जर तुम्हाला फक्त तीस दिवसांत केस लांब, दाट आणि मजबूत बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तीस दिवसात हे उपाय केसांमध्ये खूप मोठा फरक घडवू शकतात. सर्वात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नियमित तेल मालिश. आठवड्यात किमान तीन वेळा नारळाचं तेल, बदामाचं तेल किंवा आवळ्याचं तेल घ्या आणि साधारण दहा मिनिटं स्कॅल्पवर हलक्या हाताने मसाज करा. असं जर तुम्ही केलं तर स्कॅल्पमधील रक्ताभिसरण सुधारतं, केसांच्या मुळांना जास्त पोषण मिळतं आणि नवीन केस उगवायला मदत होते. लक्षात ठेवा, जोरात चोळायचं नाही, हलके गोल फिरवत मसाज करायचा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा आहार. केस फक्त बाहेरून नाही तर आतूनही मजबूत करावे लागतात. तुमच्या डाएटमध्ये प्रथिने, आयर्न, ओमेगा थ्री आणि व्हिटॅमिन ई असलेले पदार्थ असायलाच हवेत. उदाहरण, अंडी, डाळी, पालक, कडधान्य यांचा आहारात समावेश करा. त्याबरोबरच बदाम, अक्रोड, बिया खा आणि भरपूर पाणी प्या. दररोज पुरेसं पाणी प्यायल्यामुळे स्कॅल्प हायड्रेटेड राहतो आणि केस कोरडे होण्यापासून वाचतात. पहिला उपाय म्हणजे घरगुती हेयर मास्क. आवळा आणि कांद्याचा मास्क केस वाढीसाठी फारच फायदेशीर मानला जातो. कांद्याची टरफलं काढून टाका. त्यानंतर बाकीचा कांदा मिक्सरमधून फिरवून किंवा किसणीने किसून घ्या आणि त्याचा रस काढा. एका वाटीत दोन चमचे आवळा पावडर घ्या आणि त्यात कांद्याचा रस मिसळा. हे मिश्रण केसांच्या मुळाशी हलक्या हाताने मालिश करत लावा आणि अर्ध्या तासानंतर माइल्ड शॅम्पूने धुवा. केसांची चांगली वाढ होईल. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही माइल्ड शॅम्पू वापरून अगदी रोज केस धुतले तरी चालेल, पण शॅम्पू करण्यापूर्वी केसांना तेल मात्र अवश्य लावा. केसांसाठी मोहरी आणि कॅस्टर ऑइल एकत्र करून लावणं अधिक चांगलं, केसांची चांगली वाढ होईल. तिसरा उपाय म्हणजे दही आणि मधाचा मास्क. दोन चमचे दही आणि एक चमचा मध मिसळा. हा मास्क केसांना मऊ, चमकदार आणि मजबूत बनवतो. चौथा उपाय, कॅस्टर ऑइल घ्या, त्यात काही थेंब रोजमेरी ऑइल घाला, मोहरीच्या तेलामध्ये किंवा खोबरेल तेलामध्ये मिसळा आणि त्याने डोक्याला मसाज करा. यामुळे त्वचेखाली रक्ताभिसरण चांगले होऊन केसांची मुळं पक्की होतील आणि त्यांची चांगली वाढ होईल. केस वाढतच नाहीत म्हणून आम्ही ते कापतच नाही असं म्हणत केस कापणं थांबवू नका. काही महिने सलग दर तीन महिन्यांनी केस ट्रिम करून पहा, केसांमध्ये तुम्हाला छान बदल दिसून येईल, त्यांची चांगली वाढ होईल.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केसांची नीट काळजी घेणं. केसांची नीट काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. केस वारंवार गरम पाण्याने धुणं टाळा. स्ट्रेटनरसारख्या हीटिंग टूल्स कमी वापरा आणि शक्यतो माइल्ड शॅम्पू निवडा. तसेच केस विंचरताना ओले असताना जोरात ओढू नका. सॉफ्ट ब्रश वापरा आणि हळूच विंचरा. पाचवा आणि बऱ्याच महिलांकडून दुर्लक्षित केला जाणारा मुद्दा म्हणजे झोप आणि तणाव. सतत तणावात राहिलात, झोप पूर्ण झाली नाही तर केसांची वाढ नक्कीच मंदावते. दररोज किमान सात तास झोप घ्या आणि योग, ध्यान किंवा चालणं यासारख्या गोष्टी रोजच्या जीवनात आणा. मैत्रिणींनो, हे सगळे उपाय जर तुम्ही प्रामाणिकपणे तीस दिवस पाळले तर केसांमध्ये बदल नक्कीच जाणवेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण सुंदर आणि मजबूत केस सगळ्यांनाच हवेत. धन्यवाद.